नीलकमल, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा नीलकमल.
हॅलो हॅलो, राहुल भाईंची इथे उपस्थिती झालेली आहे. हर जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या मथुरची हाय हवा. महाराष्ट्राचा किंग मथुर, मथुर बैलाचे मालक, प्रत्येक गावागावामध्ये नावे तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी. राहुल भाई करतय धावाना बिंदास लाखाची बक्षीस लावा. राहुल भाई करतय धावाना बिंदास लाखाची बक्षीस लावा.
राहुल भाई करतय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
अरे जाईल तिथल्या अड्ड्यावारी आमच्या मथुरची हाय हवा. जाईल तिथल्या अड्ड्यावारी आमच्या मथुरची हाय हवा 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 हवा. हे राहुल दादा काय आहेस तू? राहुल भाई करतय दावाना बिंदास लाखाची बक्षीस लावा. राहुल भाई करतय दावाना बिंदास लाखाची बक्षीस लावा.
राहुल भाई करतय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
अरे मथुर करतय बाजी सर जाईल तिथल्या अड्ड्यावर.
जाईल तिथल्या अड्ड्यावर, जाईल तिथल्या अड्ड्यावर.
अरे मालक पावर बुलडोजर राहुल भाईची I power.
Rahul भाईची I power, Rahul भाईची I power.
अरे गावागावात नावाचा त्याच्या होतो या गावगावा. गावागावात नावाचा त्याच्या होतो या गावगावा. राहुल भाई करतय दावाना बिंदास लाखाची बक्षीस लावा. राहुल भाई करतय दावाना बिंदास लाखाची बक्षीस लावा.
राहुल भाई करतय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
राहुल भाई करतय बाजी सर जाईल तिथल्या अड्ड्यावर.
जाईल तिथल्या अड्ड्यावर, जाईल तिथल्या अड्ड्यावर.
अरे मालक पावर बुलडोजर राहुल भाईची I power.
Rahul भाईची I power, Rahul भाईची I power.
अरे गावागावात नावाचा त्याच्या होतो या गावगावा. गावागावात नावाचा त्याच्या होतो या गावगावा. हे राहुल दादा राजा आता राया हे आया. राहुल भाई करतय धावाना बिंदास लाखाची बक्षीस लावा. राहुल भाई करतय धावाना बिंदास लाखाची बक्षीस लावा.
राहुल भाई करतय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
अरे बघा या भिडावन साईड गाडी ती बाजूला काढली. बघा या भिडावन साईड गाडी ती बाजूला काढली.
ए राहुल दादा, आमच्या मथुरन मथुरन भारत केसरीत बाजी मारली. आमच्या मथुरन मथुरन भारत केसरीत बाजी मारली.
आमच्या मथुरन
मारली र कशी मारली र मथुरन बाजी मारली.
आमच्या मथुरन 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 बाजी मारली.
मथुर अरे बघा या भिडावन साईड गाडी ती बाजूला काढली. बघा या भिडावन साईड गाडी ती बाजूला काढली. आमच्या मथुरन मथुरन भारत केसरीत बाजी मारली. आमच्या मथुरन मथुरन भारत केसरीत बाजी मारली.
आमच्या मथुरन मथुरन एकलीच बाजी मारली.
मारली.
आमच्या मथुरन मथुरन.
चला नीलकमल गोविंदा पथक आपण मंचावरती आणि स्वराज्य गोविंदा पथक, स्वराज्य गोविंदा पथक आपण लवकरात लवकर सलामीसाठी सज्ज व्हा.
हॅलो
राहुल भाई पाटील यांचं आगमन. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बैलगाडा मालक मथुर, भारत केसरी महाराष्ट्र किंग मथुर किंग मथुर या बैलाचे मालक राहुल भाई पाटील यांचं आगमन.
हॅलो हर प्रत्येक हर प्रत्येक अड्ड्यात उडवितो गुलाल भडक. आपले सर्वांचे लाडके राहुल भाई पाटील यांची इथे उपस्थिती झालेली आहे.
स्वराज्य गोविंदा पथक बानवत चला तयारीला लागा त्वरित. चला समोरील गर्दी थोडी कमी करा. स्वराज्य गोविंदा पथक बानवत, श्री छत्रपती शिवाजी मंडळ पाटील आली आणखी तुमच्यासाठी पारितोषिक येत आहे. तीन हजार नदीम खान यांनी लावलं होतं, त्यांनी ते पाच हजार केलंय. वैभवजी सुरावकर यांच्याकडून देखील पाच हजार आणि आणखी बरेच मान्यवर आहेत ज्यांचे अनाउन्समेंट तुम्ही जशी सुरुवात कराल तेव्हा अनाउन्समेंट होईल. चला या नीलकमल
तशीच आपली सर्वांची लाडकी युट्यूब स्टार अपूर्व पटेल यांची इथे उपस्थिती झालेली आहे. कर्जत शहर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वतीने प्रत्येक कलाकाराचं हार्दिक हार्दिक स्वागत.
जरा स्टेज खाली खाली. राजाभाऊ राजाभाऊ ये आता. राहुल भाईंचं प्रथमतः या
तसेच भाई पाटील दादांची इथे उपस्थिती झालेली आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, राधाकृष्ण भगवान की.
दादा दोन मिनिटं इथे थांबा ना. दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
एक एक
राहुल भाईच्या बैलाचं नाव काय? भारत हिंद केसरी. हर बागा या भिडा वन साईड, गाडी फेमस झाली. आमच्या मथुरन मथुन भारत केसरीत बाजी मारले. आमच्या मथुरन मथुन भारत केसरीत बाजी मारले. मारले र कशी मारले र मथुरन बाजी मारले. मारले र कशी मारले र मथुरन बाजी मारले. धन्यवाद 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 धन्यवाद.
एक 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 thank you thank you thank you.
होय
हा हा चांगला आवाज आहे. खरं तर मुंबई, ठाणे यासारख्या ठिकाणी मोठमोठ्या स्वरूपात दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. आमच्या तालुक्याची पहिली सलामी लालबागवाल्याने दिली. काय म्हणाल आमदार साहेबांच्या, महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या या दहीहंडीच्या उत्सवाबद्दल आणि या तमाम प्रेक्षकांसाठी जे गोपाळ इथे उपस्थित झाले त्यांच्यासाठी राहुलभाई तुम्ही काय म्हणाल?
सर्वप्रथम गोकुलाष्टमीच्या सर्व या कृष्णा भक्तांना मी आज शुभेच्छा देतो आणि खूप आनंद वाटतोय की आमचे जे महेंद्रदादा थोरवे आहेत, आज आमच्या पक्षाचे आमदार आहेत आणि आमचे मोठे बंधूसुद्धा आहेत. आज आज जर आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि आपले देवदेवतांचे आपण प्रोग्राम करत राहतो मोठ्या उत्सवाने, हाच आपली निशाणी आहे. आणि जो आपल्या हिंदू धर्माचा भगवा आज त्या लहान बाळाने जो भगवा हातात धरलेला आहे ती आपल्या या हिंदुत्वाची निशाणी आहे. आणि खूप आज आनंद वाटतोय कारण की जेवढे मथुरची फॅन निशाणी आहे आणि जो आपल्या हिंदू धर्माचा भगवा आज त्या लहान बाळाने जो भगवा हातात धरलेला आहे ती आपल्या या हिंदुत्वाची निशाणी आहे. आणि खूप आज आनंद वाटतोय कारण की जेवढे मथुरची फॅन फॅमिली असेल, माझी फॅन फॅमिली असेल, या कर्जतकरांनी भरपूर असा प्रेम दिलेला आहे आणि सदैव असाच प्रेम <laughs> असाच सर्वांनी प्रेम असाच देत राहो. आणि जे कोणी माझे फॅन फॅमिली असेल, फॅन कुटुंब असेल, महेंद्र दादांना सगळ्यांनी मथुर मथुर <laughs> जशी मथुरला आणि मला साथ दिलेली आहे, मथुरला आणि मला प्रेम दिलेलं आहे, तसंच आपले महेंद्र दादाला देत राहावा या कर्जतकरांचा प्रेम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी थोड्याच वेळात अगदी थोड्याच वेळात सन्माननीय आमदार साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. राजाभाऊ कर्जत खालापूर मतदारसंघाचे लाडके आमदार,
ओके दादा, माईक चालू कर रे दादा. कालीचर अपलोड वरती इथे आमदार साहेब. हर प्रत्येक अड्ड्यात उडवितो गुल्लाल भडक.
लवकर लवकर.
बैलगाड्यांचा नाद आहे रे अरे एकदम कडक. बैलगाड्यांचा नाद आहे रे अरे एकदम कडक. बैलगाड्यांचा नाद आहे रे एकदम कडक. बैलगाड्यांचा नाद आहे रे एकदम कडक. अरे प्रत्येक अड्ड्यात उडवितो गुल्लाल भडक. प्रत्येक अड्ड्यात उड.